फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, आज आम्ही चाललेलो आहे उरुळी कांचनला, कारण की उरुळी कांचनला थोडंसं काम आहे, जे की माझं युट्यूबचं पेमेंट आहे तर ते अडकलं आहे, कारण अकाउंटची के वाय सी करायला आलेलं आहे. हो दादू मारतो, तर त्याच्यामुळे जायचं उरुळी कांचनला. आणि तसंच मुलांना आज मुलांच्या शाळेची आज आहे पालखी, तर मुलांना सोडवायचं आहे आज, तिथं खाली नेऊन सोडवायचं आहे. हो हो तुला दाखवू <laughs> टकल्या. <laughs> तर मुलांना खा खाली शाळेत खाल्ल्या तरड्याला तिथे पालखी आहे मुलांच्या शाळेच्या सगळे स्कूलची, त्याच्यामुळे त्यांना बघा आवरले पालखीसाठी, ह्याला घातलेले इकडे कपडे नवीन, त्यांना तिथे सोडवायचंय, तिथून जायचंय उरुळी कांचनला, थोडं काम आहे, काम करायचंय उरुळी कांचनमधलं थोडंसं, आणि मग घरी येताना ह्यांना घेऊन यायचंय. सो चला, इथं बघा आता आम्ही आलेलो आहे खाली गावामध्ये. तर बघा इथं मुलांची पालखी आहे, अं, अजून मुलं येतातच इथं. तर इथं आर्यन आणू आणलेत, पण त्यांना त्यांचे पप्पा खायला आणायला गेले तिथं, मग ते थांबले ते तिथं थोड्या वेळ. इथे खालच्या गावात आहे बघा पालखी. आता मी आली पार्लरला ॲब्रोज करण्यासाठी, थोडंसं राहिले,
तो मैं तो मेरे को मंडे के दिन है ना पूरा आ, पूरा ती, तीनों महीने का दे देती और इस बार का प्रॉमिस बिल्कुल नहीं तोड़ूंगी।
त्यांचा फोन आल्यामुळं थांबले थोड्या वेळ, इथं राहिलेले थोडंसं.
पक्का।
बघा आता उरुळीतून आम्ही आलोय. उरुळीतलं काम झालं होतं बँकेचं, पण इथं काय मुलं दिसतच नाही इथं. इथं मुलांना घरी घेऊन जायचं होतं, दीड वाजता सुटायचं मुलांचं पालखीचं. आम्ही आलो इथं एक वाजताच पोहोचलोय, आणि आता इथं मुलं पण नाहीत. त्यांचं चाललंय इथं सरांना फोन करतात, ते बघतात इथं कुठे आहेत मुलं ते. इथं बघा आमच्या खालच्या तरड्यातलं भैरवनाथाचं मंदिर. तर आता एक वाजता आल्यामुळं आम्हाला थोड्या वेळ इथं थांबायचंय. मुलांची दीड वाजता पा बा पालखीतून सुटणार, म्हणजे घरी येणार आहेत, त्याच्यामुळं. इथं बघा खालच्या तरड्यातली शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरडे खालचे. तर आता थोड्या वेळ थांबायचंय. अयो हे तर हे तर झोपलेच देवापाशी सरांच्या गाड्या. अं, मुलं ना कुठेतरी कोणत्या तरी वस्तीवर जेवायला गेले, त्यांनी फोन केला होता. तर आता ते येईपर्यंत थोड्या वेळ थांबतो इथं आणि मग घरी जाणार आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे बघा इथं, आणि झाडं ही किती छान असे. बघा अजून इथेच बसलेलो आहे, अजून काय मुलं आलीच नाहीत. तर बघा आता आलेलो आहे आम्ही घरी अं, मुलांना घेऊन. मुलं बघा आमची पालखीचा ड्रेस. आणू कुठे? आणू बसले इकडं.
हाय. तर आता दोन वाजले ते बघा घड्याळात आणि आता घरी आलोय. अं, सामोसे आणले इथं घरी खायला. हाय. इथं आणले ते सामोसे, हे बसले ते इथं सामोसे खायला. आणि येताना काय आयफोनला माझ्या काच टाकून आणलेली वरची, पण काय झाले ना काचेमध्ये नुसतं ब्लर ब्लर दिसतंय, जे वर कॅमेराच्या साईडला वर ब्लर दिसतंय. काय झाले काय माहिती. आता परत मोबाईल माघारी न्यायचा आहे. काच टाकली तिथं दुकानात त्याच, कारण काच टाकली त्यावेळेस मी तिथं पाहिलं नाही कॅमेरा चालू करून नक्की काय झाले का, व्यवस्थित आहे का काय पाहिलं नाही. आणि दुसऱ्या मोबाईलला कवर टाकून आणला, कारण ह्याचा कवर खराब झाला हो का. बघा ह्या साईडला मोबाईल केलाय कसा ब्लर ब्लर दिसतोय का,
तुम्ही शाव नाही काय?
असं काहीतरी झालं ह्या साईडला कॅमेऱ्याच्या साईडला, त्याच्यामुळे परत न्यायचा आता मोबाईल. तर काय माहिती तरी काच म्हणजे काय होतंय ना, दरवेळेस काच टाकली की ती कोपऱ्या कोपऱ्यावर उचकटते कवर घातल्याच्या नंतर मोबाईलला. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं भारीतली काच टाका, भारीतली टाकली काच आणि आता कॅमेराला प्रॉब्लेम यायला लागलाय. काय झाले काय माहिती. म्हणून मग आता त्यांच्याबरोबर मोबाईल द्यायचा आहे आणि परत नंतर ना नीट करून आणतील, म्हणजे आजच काय झाले ते त्यांना दा सांगतील, म्हणजे मग ते व्यवस्थित करतील. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर माझ्या नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, शेजारी जी उजव्या साईडला बेल प्रे दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. सो चला बाय सगळ्यांना, या सगळ्यांनी सामोसे खायला. आणू कुठे गेली? मी म्हणते आणूच आहे मागे, आणू गेली परत. सो चला बाय बाय सगळ्यांना.